नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या अपेक्षेवर राज्य सरकारनं अखेर पाणी फेरलंय. महायुती सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण यावर आता राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवारांनी भूमिका जाहीर केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शुक्रवारी म्हणजेच 28 मार्च रोजी बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या एका कार्यक्रमात याबद्दल भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी राज्यातील शेतकऱ्यांनी 31 मार्च पूर्वी पीक कर्जाचे पैसे बँकेत भरावेत असं अजित पवारांनी शेतकऱ्यांना आवाहन केलंय. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही हे आता पुरेसं स्पष्ट झालंय. जे सांगितलं म्हणजे निवडणुकीच्या काळात जे सांगितलं ते प्रत्यक्षात येत नाही असं म्हणत अजित पवारांनी अर्थसंकल्पातील तरतुदीची जाहीर सभेत उजळणी सुद्धा केली. पवार म्हणाले, पीक कर्जाचे 31 मार्च पूर्वी पैसे बँकेत भरा. जे सांगितलं ते प्रत्यक्षात येत नाही, त्यामुळं परिस्थितीनुरूप निर्णय घ्यावा लागतोय. या वर्षीचे आणि पुढच्या वर्षीचे पीक कर्ज वेळेत भरा असंही अजित पवारांनी शेतकऱ्यांना स्पष्ट सांगितलंय.
मलाही वाटत नाही का, आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केली, आज तारीख आहे 28. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.
त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना आता कर्जमाफी आत्ता तरी मिळणार नाही एवढे स्पष्ट संकेत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी दिले आहेत. अजित पवार पुढे असंही म्हणाले की 7,00,020 कोटींचा अर्थसंकल्प सादर करताना 65,000 कोटी 3 HP, 5 HP आणि 7.5 HP साठी वीज माफी केली. त्याचे पैसे राज्य सरकारला भरावे लागतात. लाडक्या बहिणींसाठी 45,000 कोटींची तरतूद सुद्धा करावी लागली आहे. 3.5 लाख कोटींचे राज्य कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शनसाठी द्यावे लागत आहेत. म्हणजेच 4,15,000 कोटीच्या घरात हा सगळा खर्च जातोय. रस्ते, शिक्षण, पाणी, मूलभूत गरजा ह्या सुद्धा द्याव्या लागतात. त्यामुळे राज्याच्या परिस्थितीनुरूप निर्णय घ्यावे लागतात असं स्पष्टीकरणही अजित पवारांनी दिलंय.
मला काल मी कोल्हापूरला होतो, तिथेही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अहो लवकर सांगा, लोक पैसे भरायलाच वाट बघत बसले. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आता तशा प्रकारची परिस्थिती नाही.
त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजित पवारांच्या या भूमिकेवरून मात्र शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. महायुती सरकारनं शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या आधी संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी महायुती सरकारला निवडणुकांमध्ये साथही दिली. शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षाही त्यामुळे लागलेली होती. पण निवडणुकीचे निकाल समोर आले, महायुतीला सत्ता सुद्धा स्थापन करण्यासाठी भरपूर मतांचा जोगवा शेतकऱ्यांनी सुद्धा महायुती सरकारच्या पदरात घातला आणि यानंतर मात्र ज्यावेळेस सरकार स्थापन झालं त्यावेळेस महायुती सरकारनं कर्जमाफीवरून यू-टर्न घेतल्याचं आपल्याला पहिल्यापासून पाहायला मिळालं. आपण वारंवार त्यावरती तुमच्यापर्यंत ते सगळं काही प्रकरण घेऊन आलेलो आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल अशी अपेक्षा असल्याने शेतकऱ्यांनी कर्ज भरली नाही आहेत. त्यामुळे बँकांची कोंडी झालेली आहे. शेतकऱ्यांकडेही बँकांकडून वसुलीसाठी तगादा लावला जातोय. कारण शेतकऱ्यांना आपण कर्ज भरलं आणि मग राज्य सरकारनं कर्जमाफी केली आश्वासनाप्रमाणे तर मात्र आपल्याला फटका बसेल, म्हणजे आपल्याच खिशातून पैसे जातील अशी भीती आहे आणि त्यामुळं शेतकरी बँकातील कर्ज काही भरण्यासाठी तयार नाही आहेत. परंतु आता मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कर्जमाफी करणं शक्य नसल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. यापूर्वीही महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कर्जमाफीवरून विधान केलेलंच होतं. पुणे जिल्ह्यातील दौंड येथील सभेत बोलताना अजित पवारांनी माझ्या भाषणात कर्जमाफी कधी तुम्ही ऐकलंय का असा सवाल उपस्थितांना केलेला होता. त्यावरून अजित पवारांचा कर्जमाफीला विरोध असल्याची चर्चाही त्यावेळी रंगली होती. त्यावर भाजपच्या नेत्यांनी मात्र शेतकरी कर्जमाफी करण्यात येईल असं स्पष्ट केलेलं होतं. त्यामुळं कर्जमाफीवरून राजकीय कुरघोडी करण्याचा प्रकार महायुतीतील अंतर्गत पक्षांमध्ये सुरू झालेला होता. परंतु त्यानंतर भाजप आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी शेतकरी कर्जमाफीवर भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. म्हणजेच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार की नाही याबद्दल मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षानं मात्र काहीही कसल्याही प्रकारचे स्पष्ट असे संकेत दिलेले नाही आहेत. म्हणजे करणार आहेत की करणार नाही आहेत याबद्दलही भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आजवरही मौनच बाळगलेलं आहे. शेतकऱ्यांमध्ये मात्र या अवस्थेमुळे संभ्रम स्थिती निर्माण झाली आहे. अखेर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शुक्रवारी मात्र कर्जमाफीवर पुढील 3 वर्ष कर्जमाफी देता येणं अशक्य असल्याची स्पष्ट भूमिका केली आहे. त्यामुळे महायुती सरकारनं कर्जमाफीवरून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत का असा प्रश्न आता उपस्थित करण्यात येऊ लागला आहे. खरं तर मग शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा लावलीच का आणि अपेक्षा लावून परत कर्जमाफी करू त्या संदर्भातला निर्णय घेऊ असे आश्वासन का देण्यात आले हा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करू लागले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? महायुती सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी पुढील काही काळात करेल का? अजित पवार असं म्हणत असताना भाजप नेमकं किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यांनी शेतकरी संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते काय भूमिका घेतील? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowon च्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowon च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.